नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो मुरगुड माळात. मुरगुड माळात मित्रांनो बगटाचं 1 लाखाचं मैदान होतं. या मैदानामध्ये एक गाडीची मुलाखत आपण घेतली, तो व्हिडिओ तुम्ही बघा. आणि त्यानंतर दोनची जी गाडी झाली आहे, ते आपल्यासोबत मालक आहेत दोन्ही बैलांचे. बघूया आज ही पहिल्यांदा मित्रांनो, आज वैशिष्ट्य सांगायचं, ही गाडी पहिल्यांदा दुसऱ्या चौथीची गाडी आज बगटाला पळाल्या, मोठ्या गटात पळाल्या लाखाच्या मैदानात.
मालकाजवळ व्हिडिओ मध्ये.
तर बघूया कशी झाली आजचं मैदान आणि काय काय. दादा नमस्कार. सगळ्यात आधी बैलांची नावं सांगा तुम्ही.
दहशत किंग रुपया.
हा, स्टार
स्टार वशा.
स्टार वशा.
वशा.
स्टार वशा.
गाव याचं?
याचं गाव अंकले आणि आष्टा.
अंकले आणि आष्टा. आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कसं झालं मैदान?
नाही, मैदान एक नंबर झालं, करेक्ट झालं मैदान.
हा
कोंडा आमची दुसरी येते आणि बगटामध्ये दोन झाली गाडी, चांगली पळाली गाडी.
हा, आज
चांगली पळाली गाडी.
पहिल्यांदाच वर्ष.
गाडी कोण कोण होते?
बबलू बसतोडे.
गाडी बबलू बस्तवडे. हा हा, बरोबर.
बबलूदादा बसतोडे. ठीक आहे. तर आज पहिल्यांदा ही गाडी दुसऱ्या चौथ्याची बगडाला पळाली.
दुसरे दोन्ही पण.
दुसरे
हा, दोन्ही पण दुसरे.
दोन्ही पण दुसरे आहेत.
हा.
दोन्ही पण दुसरे.
होय.
तर ही पहिल्यांदा बगडाला पळाली, त्याबद्दल काय सांगाल, कसं नियोजन काय केलं होता?
नाही, गाडी चांगली पळाली. धाडसानं आम्ही वरती गाडी आणि बगटात पळवायला गाडी चांगली पळायला.
या आधी आजचं मैदान पहिल्यांदा कुठलं?
नाही, ह्या अगोदर दुसऱ्या दोषातच करत होतो, पण आज पहिल्यांदाच बगटात घातले.
हा, ही दोन्ही बैल एकत्र पळत होती काय फुटून पळत
नाही नाही, पुढून ते.
नाही, फोडून पळ,
होती? फुटून पळत.
हा, आज एकत्र घातले.
फोडून पळ.
वशाचं मैदान याच्या आधीच कुठलं?
टाकवडे.
टाकळेवाडीला केलेलं आहे.
टाकळीवाडीला एक झालं.
दुसऱ्याचं एकच झालं होतं. हा.
आणि रुपयाचं मैदान
वसगडे, वसगडेला एक झाली, निर्लेला एक झाली, एकच आहे.
एक झालं. ठीक आहे. आणि ह्या जोडीबद्दल काय सांगाल, कसं झालं, म्हणजे कशी पाहिली जोडी, पूर्ण पट्टा कशी पाहिली?
नाही, नाही, चांगली पळाली गाडी.
एक नंबर, अतिशय उत्तम.
अगदी जोडीनं शानपणा पळाली, कुठं बाहेर वाडावाडी नाही, काही नाही.
हा,
अगदी एक दिला जोडी पळाली.
तर ही जोडी आपल्याला परत बघायला कधी मिळेल? काय
मिळा मिळा 100%.
100% नक्की पुढच्या मैदान मिळाला.
परत बघायला मिळाल, कारण एवढ्या मोठ्या मैदानाला दोन होणं एवढ्या चांगल्या बैलांच्यात म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे.
होय.
नाही, बरोबर.
आणि गाडीवानांच्या बद्दल काय सांगाल तुम्ही दोघं?
नाही, गाडीवान एक नंबर नियोजन आहे.
गाडीवान एक नंबर बबलू बस्तोडे.
हा,
बबलू सडंकाला शब्द दिला नंबर होणार गाडीचा.
हो, काल आदल्या दिवशी सांगितलेलं तिने गाडी 100% नंबर करणार आणि ते करून दाखवलं तिने.
आणि हे पहिलं तुम्ही केलं मालक लोकांनी काय गाडीवानांना?
गाडीवान
नाही, गाडीवान नाही केलं.
गाडीवानांनी केलं.
गाडी.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या गाडीचा इतिहास होता आजच्या मैदानाचा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूया आणि अनेक अशी. आता गाडी कुठली?
आष्टा.
आष्ट्याची. आणि पहिल्याचं
पैरा कोगनोळी.
मालकांची नाव दोन्ही?
करण बोते आष्टा, स्टार वशा आणि
हां हां,
शाहरुख बागवान रुपया.
रुपया. गाडी आज बगटाला सुटणार कुठं सुटणार?
ब गटात.
बगटाला लाखाला. ही जोडणं पहिल्यांदा लाखाला हिला बगटाला पळणार ना?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. हां, बगटाला पळणार. गाडी पण कोण आहे?
बबलू.
बबलू दादा बसतोडे.